आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. वंचित बहुजन आघाडीचा यलगार. सांगली जिल्हा, खानापूर तालुका, विटे शहरातील तालुक्याच्या वतीने वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांची निवड पार पडली. तदनंतर परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून जनसुरक्षा कायद्याविरोधात खानापूर तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला.
खानापूर तालुक्याच्या कार्यकर्तापदी निवड केलेली आहे. आज खानापूर तालुक्याचे अध्यक्ष अनिल चौधरी आणि उपाध्यक्ष, महासचिव, सदस्य, संघटक, प्रवर्तक अशी एकमतानं निवड करण्यात आलेली आहे. तसेच सांगली जिल्हा अध्यक्ष शंकर माने साहेब यांनी आज निवडीचं पत्रही त्यांना दिलेलं आहे. आज खानापूर तालुक्यात वंचित बहुजन आघाडीची सत्ता येण्यासाठी आणि आणण्यासाठी आज सर्वांनी पक्षप्रवेश केला आहे आणि जिद्दीनं खानापूर तालुक्यात शाखा बांधणीचं काम करणार आहे आणि वंचित बहुजन आघाडी पुन्हा नावारूपाला आणण्याचं काम आमची खानापूर तालुका कार्यकारिणी करणार आहे. आज या शासनाने जनसुरक्षा विधेयक आणलंय. आज यांना आपण निवडून दिलंय. का दिलंय? तर देशसेवा, सामाजिक काम करण्यासाठी, वाडी अडचणीसाठी निवडून दिलंय. पण आज हे मतात आपली मतं घेऊन आज जनसुरक्षा विधेयक त्यांनी काढले. आज नक्षलवादी, शहरी नक्षलवादी आज आपला अर्भक स्वातंत्र्य हिरवण्यासाठी हे विधेयक काढले. आज हा भारत देश पूर्ण लोकशाहीकडे झुकला आहे आणि झुकवण्याचं कार्य हे सरकार करत आहे. आज एकच आमदार या जनसुरक्षाला विधेयकाला विरोध करत आहे आणि बाकी सगळे आमदार स्वतःची प्रॉपर्टी हे सरकार जप्त करल या भीतीपोटी, ईडीच्या भीतीपोटी आज जनसुरक्षा विधेयकाला पाठिंबा दिला आहे. याबद्दल या निवडून गेलेल्या आमदाराचं आणि मंत्र्यांचं मी आज खानापूर तालुक्याच्या वतीनं आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जाहीर निषेध करतो की हे शासन चालण्याच्या लायक नाहीत, यांनी राजीनामा दिला पाहिजे असं आज आमचं मत आहे. आमचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, सुजातादा आंबेडकर, अंजलताई आंबेडकर आणि आमची महाराष्ट्राची टीम आज मोठ्या त्यागानं लढत आहे. आणि इथून पुढं जनसुरक्षा विधेयक जर आणलं तर आज आम्ही सुट्टी देणार नाही. पुन्हा भीमा कोरेगाव झाला तरी चालेल, पण आम्ही मागं हटणार नाही. तुम्ही शासन होऊन, तुम्ही आमदार होऊन निवडून गेलाय, तुम्ही जनतेचं काम करा, जनतेच्या सुविधा बघा. त्यांना उठलं सुटलं की यांना कुठं जर विधेयक काढायचं, कुठल्या जर योजना नाटके आणायच्या, उद्घाटन करायचं आणि यातच जनतेला दिशाभूल करून आज हे घातक विधेयक आणले. हे घातक विधेयक तात्काळ मागे घ्या. 11 तारखेला आमचा सांगली जिल्ह्याला भव्य मोर्चा होता, पण काही कारणास्तव आम्ही मोर्चा पुढं ढकललाय. पण आम्ही गप बसणार नाही, आम्ही पुढं लढा देणारच. तर आज आमचे खानापूर तालुक्याची कार्यकारिणी नेमलेले आहे. तिथून पुढं आम्ही चांगल्या पद्धतीने निस्वार्थीपणे आमची खानापूर तालुका बॉडी कार्य करेल. जिल्हा बॉडी त्यांना त्यांच्या पाठीची आहे. आज एवढं बोलतो. जय भीम, जय संविधान.
खानापूर तालुका, या तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडी हे संपुष्टात झालेली होती, परंतु आम्ही तिला गरमी करून पुन्हा उजाळा दिलेला आहे. या वंचित बहुजन आघाडी म्हणजे वंचितांची ही आघाडी. वंचित सगळा 18 पगड जात वंचित आहे. वंचित नसता म्हणजे BC समाज, OBC समाज नव्हे, तर 18 पगड जाती ती त्यात ती वंचिताची आहे, गोरगरिबांची आहे. सगळा समाज काय श्रीमंत नाही आहे, तर या समाजाला घेऊन जाण्यासाठी ही वंचित बहुजन आघाडी आहे. ही वंचित बहुजन आघाडी तुम्हा आम्हाची वंचित बहुजन आघाडी आहे, ही वंचितांची ही आघाडी आहे. या वंचिताच्या आघाडीला फक्त बाळासाहेब आंबेडकरच जपतात, दुसरा कुणी जपत नाही आहे. तर ही वंचिताची आघाडी आपण जोमाने हे लढवायची आहे. आणि या तालुक्यातून जे आम्हाला पद मिळालं आहे, खानापूर तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी हृदय सम्राट बाळासाहेब आंबेडकरांचं आभार मानतो. आणि प्रामाणिकपणाने आम्ही वंचिताची ही लढाई लढवत राहणार आणि लढवाई होणार, यात काय दुमत शंका नाही आहे. आणि ही शासनकर्ती जमात आहे आमची, जी आम्हाला बाळासाहेबांनी सांगितले की आपण शासनकर्ती जमात झालं पाहिजे आणि आपल्याला लढवाई झालं पाहिजे, तर आम्ही लढवाई तयार आलाय. आणि याचबरोबर जी आमची टीम आहे, हे 50 लोकांची टीम आहे खानापूर तालुक्यात, एक निष्ठेची टीम आहे. ही लढवाई टीम खानापूर तालुक्यातून गाव तिथं शाखा ही उभारण्यात येणार आहे. आणि वंचित बहुजन आघाडी ही महाराष्ट्रभर लढत राहणार आहे. इथेच थांबतो. जय भीम, जय संविधान.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.